हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. काजूची बिस्किटं खात होती आणि काय झालं माहिती आहे का, बिस्किटं खाऊन खावं दीदी स्कूलमधनं आली, तिला खायला घातलं, तिथं बोट नको लावू, तिला खायला घातलं आणि बसले. मग म्हणलं चला बिस्किट खावं. लय तिखट कोबी झालता, कोबी तिखट झाल्यामुळे मला नाही जास्त तिखट आवडत. सुद्धा धरू नको ना दीदी, सगळा तुझा हात धरूया. बोल.
हाय फ्रेंड, माझे एवढा स्वागत आहे. इकडे गाव आम्ही मी शाळेतून आली आहे आणि माझी मम्मी खात बसली आणि सगळ्यांना स्वागत आहे आमचा. माझ्या मम्मीला दाखवू का जरा?
कसं बोलते, माझ्या मम्मीला दाखवू का? तुम्हाला खोटं नाही सांगत, इतके कामं घरात असतात ना, रोजचं तिला आणायला जायचं, सोडवायचं, न्यायचं. मी चालत जाते, स्कूटीवरती नाही जात, स्कूटी नाही आहेच आम्हाला म्हणायचं, स्कूटीवर जायचा प्रश्नच येत नाही आहे. चालतच जावं लागतं आणि चालतच आणायचं. तर हो का, डब्यात ठेवती मी. किती 2-3 बिस्किट खाल्लेले, तिखट तोंड झालं. आता गुलगुले करणार होते मी बरं का, पण नाही केले गुलगुले. का नाही केले तर नाही केले खावा म्हणजे मला नाही का नकोच वाटलं करायला, मरू तिकडं म्हणलं, मग गुलगुले केलेच नाहीत मी. आली बाळा, आता दीदीचा अभ्यास घ्यायचा आहे मला, मग तिला झोपवायचं. धुणं धाणं सगळं झालं आहे, फरशी बिरशी, या चपात्या भरून ठेवायच्यात मला. टोपलं तुटलंय, टोपलं आणायचं आहे मला अजून. आणि सकाळी काय झालं, लाईटच गेलती ना आमच्या इथं. मग लाईट गेली की पाण्याचा कसं आहे, ऑटो आमचा ऑटोमध्ये आहे आमचा, त्यामुळे प्रॉब्लेम होतो. हो का, असं पाणी भरून ठेवलं आहे मी, बाथरूमात भरलेलं होतं, ती धुण्याला सगळं नासवलं मी पाणी. आणि आता अवतार तर लय डेंजर झालेला दिसतोय बाबा माझ्या. जाऊ दे, एवढं काय आहे. हो का, दीदी कशी कचरा करते हो का. हिचं असलंच खेळणं म्हणजे असंच असतं, कचरा करणं, राडा करणं, ती तिला लय छान वाटतं. अगं मी नेलाच करती. मग आता काय करायचं? हां, टाटा खायच्यात काय? गब्बस.
बस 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 म्हणली, बस
हां, गब्बस म्हणती, बघितलं का मला?
बस म्हणली बस.
चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
अगं.